म्हणजे विभागाचे यंत्र घेतो जिल्ह्याचे, त्यांना लगेच आपण टाकून देऊ का?
हो, फोन नंबर द्या आम्हाला, म्हणजे आम्ही आमच्या
म्हणजे विभागाचे यंत्र घेतो जिल्ह्याचे, त्यांना लगेच आपण टाकून देऊ का?
हो, फोन नंबर द्या आम्हाला, म्हणजे आम्ही आमच्या आणि मग तुमच्या मी जेवढ्या महामंडळामधले जेवढे वाहक आहे, चालक आहे, त्यांना विनंती करू आजपासून मनमाड बस स्टँड बंद करून टाका. बरोबर आहे का? तुम्ही ऐका ना, आणि मग तुमचे अधिकारी तुमचे अधिकारी कसे जागे होतील? तुम्हाला एवढंच प्रॉब्लेम, तुम्ही काय म्हणता?
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बहुजन समाज पार्टीचा.
आणि मेन आपण किती वेळ हँडल करायचं? प्लॅटफॉर्म रिकामे असणार बरं, प्लॅटफॉर्म रिकामे असणार.
बसून धक्का एवढं
आपल्याला आपल्याला ना ज्या शेड
मी काय म्हणतो, या भिंती भिंतीला जरी तुम्ही बाकडे उभे केले ना अशा भिंती भिंतीला,
बाकी म्हणजे आता इथं प्लॅटफॉर्म करायचा आहे. एल शेप मध्ये ना शेड निवारा शेड करायचं आहे.
अहो तो म्हणजे तुमचं नियोजन
तिकडे पण एक शेड करू आपण.
तुम्हाला ऐका ना, तुमचं आहे ना ते नियोजन नियोजन असेल, पण मी काय म्हणतो, जेवढ्या भिंती आहे खाली तिथं बाकडे उभे
तिकडे पत्र देऊ आपण, करू. बाकडे
बाबासाहेबची बाई पाहिजे होती एखादी म्हातारी.
तेव्हा तिकडे दुसरा पण गेला, तिकडे बघून घ्या. पाठीमागे लेडीज उभ्या इकडे. अरे यार काय व्यवस्था नाही.
साहेब तुमच्या ठिकाणी ऐका, आता त्या त्या महिला समजा इथं या इकडं कडाने कडाने बाथरूमला बसल्या आणि तिकडं हे बघा, आता ही परिस्थिती बघा ना सर.
बाकडे आणि इकडे ते दोन
आता या महिलांना ऐका ना, ऐका ना साहेब, या महिलांना लज्जा उत्पन्न होणार नाही का साहेब?
त्यासाठी मला काम
एक पत्रा सुद्धा लावला असता तुम्ही,
तिकडे करा, तिकडे करा ना, दोन मिनिटं तिकडे करा ना.
तुम्हाला सगळं
हो या बाई, यो ये पुरा कोपरा आहे ना पेंडिंग आहे साहेब, सगळा तसाच पडला आहे.
दोन जण पेंटिंगला चालू आहे.
तिकडे बी बंदोबस्त केला ना आता तुमच्या स्वरूपात तरी तुमचं होऊन जाईल साहेब.
दोन पत्रे अशी आडवी फिरून घ्या ना तात्पुरती.
तिथं आपण निवारा शेड करू एक.
पत्रा वगैरे लावून हो.
आपण तिथं निवारा शेड करू, इथं निवारा शेड.
साहेब तुम्ही,
सध्या तात्पुरते तीन शेड आपल्याकडे आहे. तिथं लोकांना अजून दोन शेड उभ्या करायला लावू. मी पत्रव्यवहार करतो वरती आणि पाठपुरा तुमचा पाठपुरावा करतो. काही ते तुम्हाला दाखवतोय सर्व.
मी काय म्हणतो, तुम्ही लवकरात लवकर, आणि हा तुम्हाला असं वाटेल का आम्ही काही करू, आम्ही फक्त फोटो सेशनसाठी आलो किंवा हे तुम्हाला ऐका ना, दबाव ऐका ना, मी तुम्हाला सांगतो, बहुजन समाज पार्टीचा रेकॉर्ड तुम्ही मनमाडमध्ये विचारू शकता.
नाही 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 तुम्ही समाजकार्य तुम्ही मी काय म्हणतो बघा, तुम्ही माझ्याकडे आले, प्रवासी तक्रार घेऊन आले, मी कोणत्या पार्टीचा कार्यकर्ता नाही, मी कोणत्या पार्टीचा विषय नाही.
साहेब ऐका ना, ऐका ना, आतापर्यंत साहेब ऐका ना, आतापर्यंत आम्ही न्याय मिळवल्याशिवाय आम्ही हलत नाही. आणि विशेष म्हणजे ऐका ना, जर तुम्ही बोलताय का आम्हाला वेठीस धरता, तुम्हाला वेठीस नाही धरत, आम्ही कायदेशीर काम करतो.
तुमच्या सूचनांचा शंभर टक्के आता मी तुम्हाला काय सांगतोय, तुम्ही दिलेल्या सूचनांची निश्चितपणे अंमलबजावणी करण्यासाठी मी वरती पाठपुरावा करतो, त्यांच्याकडून काम करून घेतो. आता अजून काय बोलतो?
त्याला काही दोन दिवस तीन दिवस काही सांगा ना तुम्ही.
नाही एवढं लगेच तरी का मी पाठपुरावा त्यांचा त्यांच्याकडे
अहो आठ आठ दहा दिवस सांगताय, ते लवकरात लवकर सांगू पण नाही राहिले ते.
आता मोबाईल व्हॅन जे आहे साहेब, आता एखादी कार्यक्रम जर असला तर तिथं रात्रीतून मोबाईल व्हॅन तयार होतात, तर आपल्याकडे काय नाही असं
पहिले साहेब आमचं मनमाडचं नाव लय
मोबाईल व्हॅन आपल्याला मोबाईल व्हॅन
तर मुख्याधिकाऱ्याकडे करा ना.
खराब झालेलं आहे. आता एखादा वर बाहेरून आला, दिल्लीहून माणूस आला ना, अरे अरे इकडे तर मुतायला सुद्धा जागा नाही म्हणून तो असं नाव ठेवून जाईल आमच्या गावाला.
mobile van mobile van mobile van आपल्याला उपलब्ध करून देतात मुख्याधिकारी नगरपालिका.
हा मुख्याधिकारी, हा मग त्यांना तुम्ही कळवता
त्यांच्याशी पाठपुरावा झाला, पत्रव्यवहार झाला, ते म्हणते माझे मोबाईल अवेलेबल नाही, तेच करू शकता.
कसं म्हणता ते, मग त्यांच्यासोबत एक मिटिंग आहे आपली,
त्यांच्याशी माझं सगळेच बोलणं झालं,
अहो साहेब, कुट्टींना मोबाईल व्हॅन जातात.
अहो अहो हे जबाबदार आहे, यांनी एक पत्र जर दिलं,
नवसरले कुट्टीचा
पत्र दिलं आहे मी,
दिलंय
कुट्टीचा कार्यक्रम
बघितलं ते
मग ते ना
होता.
पत्र पण दिलंय,
मी त्यांना काय म्हणलो, नागापूर सारखी ग्रामपंचायत
हो साहेब,
पत्र शनिवारी दिले त्यांना मी.
ग्रामपंचायत आहे, बाकीच्या ग्रामपंचायत आहे, साहेब तुम्ही
हे बघा चौधरी साहेबांना सगळेच बोलणं आलं, तर शनिवारी पत्र दिलं चौधरी सीओ साहेबांना बोललं, त्यांच्या मोबाईल अवेलेबल नाही.
आपलं जर गुड गुडविल राहिलं तर खेड्यावरच्या पण मोबाईल व्हॅन इकडे आणती येते,
तुमच्या समोर सीओ साहेबांना फोन लावतो,
सगळं करता येतं ना,
बरोबर आहे का नाही?
तुमच्या समोर सीओ साहेबांना फोन लावतो लागलं मी.
बरोबर आहे. आता एखादी पुढे कार्यक्रम होत्या बरोबर, रात्रीतून दहा व्हॅन तिथं तयार.
तो घेतो चक्कर लावून घेतो झोपून तो दुपारच्या.
दहा दहा येतील तिथं.
आता मागे सभा होते ना, सभातून दहा व्हॅन तिथं तयार होता रात्रीतून.
अहो आता ते हे झालं कार्यक्रम तो कोणता शिवपुराण, तिथं किती किती कुठून आणले ते?
आपण हा किती व्हॅन होतं तिथं, का का बरं येतं मग? आणि आपल्याकडे
तिकडं बरोबर येते. नगर.
कसं राहतं माहिती का, आता ते मला जर अधिकार असते खर्च करण्याचा, बांधकाम करायचं, मी लगेच एक दिवसात करून टाकला असता.
आहे का
प्रत्येक गोष्ट सिस्टीम असते, त्या सिस्टीमनेच काम करावं लागणार. मला अधिकार नाही बांधकाम करण्याचा, नाही तर मी लगेच एक मिनिटात बांधकाम वरिष्ठांना केले ना, मग तसे पत्रव्यवहार केला,
अहो साहेब तुम्ही वरिष्ठांना तशी कळावं लागतं ना.
केली, पण ते
फोन केला,
बरं तुम्ही मला सांगा, जर वरिष्ठांना जाग येत नसेल तर
बरोबर झाले नाही.
पूर्व नियोजित होतं हे.
वगैरे यांना
बस स्टँड बंद करायचं का?
वरिष्ठ पण त्यासाठी वरिष्ठ पण त्यासाठी
आपण दोन दिवस
तुम्हाला सांगतो,
सिमेंट कॉन्क्रीट तरी करायला पाहिजे होतं.
त्यांना भर टाकून दिली, कॉन्क्रीट कसं करणार? ते त्यांचं काम आहे, त्यांचं अग्रीमेंट असतं ते, तुम्हाला माहित
आपल्याला
ते जाऊ द्या,
नाही, त्यांचं अग्रीमेंट असतं ते.
संडास लाग आपल्याला संडास लागण्याची व्यवस्था महत्वाची आहे.
हा त्यांचं अग्रीमेंट असतं, त्यांचा धंदा
मला
ठीक आहे, संडासाचं काय?
येतो, आपण धंदा करतो ना, आपण आपली सोय करायची असते,
नाही नाही, त्यांचं जाऊ द्या, संडासाचं.
मेन आहे ना
आपण धंदा करतो आपली सोय.
संडास लागण्याची व्यवस्था
हो सर, दोन दिवसात.
हा मुद्दा महत्वाचा मुद्दा होता, आता आपल्यासाठी ज्वलंत प्रश्न होता टॉयलेटचा आहे, तो
हा बस
होय बरं ते निवेदन द्या, ते निवेदन देऊ आपण आणि दोन दिवसाचं आम्ही तुम्हाला
मार्ग काढायचा आपल्याला.
निकम,
अल्टिमेटम देऊ.
हो
हा दोन दिवस तुम्हाला देतो आम्ही. तिसऱ्या दिवशी
तुम्हाला जबाबदार धरेल. आणि त्यावेळेस ऐका ना, ऐका ना,
माझा मला कोणत्याही लोकप्रतिनिधी नोकरी लावलेली नाही, मी
नाही तो नाही प्रश्न,
ऐका ना,
माझी परिस्थिती
जबाबदारी
साहेब,
कामाला लागलेलो आहे.
ते जाऊ द्या, पण जर
नोकरीचा विषय नाही हा
महत्वाचा प्रश्न आहे, तुम्ही
एका ऐका ना, जर एखाद्या महिलेला महिलेला ती समस्या सोडवा,
साहेब, नोकरीचा विषय नाही, कार्यभागचा विषय आहे तुमचा.
हे बघा, सध्या प्रश्न ज्वलंत प्रश्न सुलभ शौचालयाचा आहे, विनयभंगाचा विषय, त्याला कायदा सुव्यवस्था राखेल आपल्या
हा बा
समोरून आहे,
पोलीस प्रशासन,
अहो कायदा सुव्यवस्था तुमच्यामुळे
समोरून आहे.
सीसीटीव्ही कॅमेरा आहे,
होणार आहे ते,
बरं बरं का,
कायदा सीसीटीव्ही कॅमेरा पण आहे आपल्याकडे, असं नाही.
ते जाऊ द्या.
त्यांना कळून येईल ते परवीन पगारे कोण आहे म्हणून.
तुम्हाला
ते जेव्हा वरती पेपर जाईल ना, त्यांना ऑटोमॅटिक कळून येईल कोण आहे म्हणून.
माझं काय म्हणणं आहे, आपल्याला ज्या गोष्टी आता बोलायचं त्या गोष्टीसाठी आपण पाठपुरावा करणार आहे. मी माझ्या परीने जे शक्य आहे ते सगळं.
अहो पाठपुरावा तुम्ही आता बोलले का, मी आता काहीतरी बॅनर लावतो तात्पुरत्या स्वरूपात मी व्यवस्था करतो, तुम्ही काहीच बोलू नाही राहिले, तुम्ही फक्त म्हणता मी पाठपुरावा करतो.
तुम्ही मला शब्दात पकडताय.
बरं ऐका, पाठपुरावा करता करता
आता तर माझ्याकडे आड्यात नाही तर परत कुठून येणार? माझ्याकडे टॉयलेट एवढ्या लोकांसाठी टॉयलेट, दोन हजार दोन हजार लोकांसाठी टॉयलेटची,
साहेब, शब्दात पकडण्यासाठी तर आम्ही आलोय. ऐका ना,
लेडीज साठी तुम्ही
ऐका ना ऐका ना मला दोन हजार लोकांसाठी टॉयलेटची व्यवस्था असती तर तुम्हाला आंदोलन करायची गरज पडली असती का?
जर तुम्हाला जर तुम्हाला करायचं असतं तर ही वेळच आली नसती.
मी आधीच करून मोकळा झालो असतो ना.
तुम्ही दोन हजार तुम्ही आकडा सांगताय दोन हजार लोक.
परिस्थिती नाही आहे. नाही, तुम्ही तर पंधरा हजार म्हणतो, मी दोन हजार सांगतोय.
नाही, लेडीज
अहो, एक कट्टी दोन हजार लोक नाही बसणार आहे
दिवसभर
लेडीज साठी काय म्हटलं?
साहेब. ऐका ना, ऐका ऐका, दिवसभर तर ठीक आहे.
दिवसभर असतात ना ते. लेडीजसाठी मी आता त्या कंट्रोलला सूचना देतो का बाबा ज्या लेडीजला अर्जंट गरज आहे त्याला मध्ये जायची परमिशन द्यायला लावतो.
कंट्रोल नाही, तुम्ही डायरेक्ट बॅनरच बनवा, तुम्ही बॅनर बनवा.
कंट्रोलर असतो इथे स्टँडवर, कंट्रोलर आहे. बॅनर बनवायची गरज नाही, कंट्रोलर माझ्याकडे ऑथोराईज पर्सन चोवीस तास कंट्रोल उपलब्ध असतो माझ्याकडे.
दोन दिवसात तुम्हाला करायचं नाही, आता करा.
आम्ही पत्रकारांनी सांगितलं म्हणून नाही आलो, पहिला मुद्दा.
तुमचं नाव सांगा साहेब, आपली पहिल्यांदा भेट होते.
नाही, आपोआप नाव माहिती पडत.
बरं ठीक.
तर विषय असा आहे का जे आगारामध्ये जे होतंय ते तुमची तुम्ही उघड्या डोळ्याने बघताय का? गेल्या तीन महिन्यापासून ते काम तोडलेलं होतं आणि ते तोडल्या तोडण्याच्या अगोदर त्याची जे काम तोडण्याच्या अगोदर लोकांचं जे नियोजन करायला पाहिजे होतं, बाथरूमचं, पाण्याचं किंवा बसण्याचं, या प्रकारचं तुमचं कोणत्याही प्रकारचं तुम्ही नियोजन केलेलं नाही. आणि आज नाही, ऐका ना ऐका ना तुमच्या माहितीसाठी सांगतो.
बसण्याचा गोंधळ, बसण्याचा प्लॅटफॉर्म आपल्या घ्यायचा आपल्याकडे.
आणि आज अशी परिस्थिती निर्माण झालेली का ज्या महिला येतात दुरून, प्रवासी येतात, मुली येतात, कॉलेजला जाणाऱ्या मुली, इतर ठिकाणी जाणाऱ्या मुली किंवा रुग्ण येतात, तर ह्या लोकांचं आज जो प्रश्न उपस्थित झालेला आहे तो सर्वात मोठा प्रश्न म्हणजे.